कारमध्ये जळून मृत्यू झालेल्या विवाहितेचा घातपाताचा अखेर उलगडा झालाय. कारमध्ये जळून पतीसमोरच पत्नीचा मृत्यू झाल्याची घटना चोवीस तारखेला Jalna जिल्ह्यातील तळणी मंठा येथे घडली होती. सविता अमोल सोळंखे असे मयत झालेल्या महिलेचे नाव असून दोघांचं लग्न होऊन तेरा वर्ष झाली होती. मात्र त्यांना मूलबाळ होत नव्हतं. अमोलच्या कारणावरून सविताला मारहाण करून शारीरिक व मानसिक त्रास देत असे. वारंवार अमोल सविताला घटस्फोट दे अशी मागणी करत असे, मात्र त्याला सविता नकार देत होती. याचाच राग मनात धरून पती अमोलनं पत्नीला कारमध्ये जिवंत जाळलं आणि अपघाताचा बनाव करून कारला आग लागल्यानं पत्नीचा मृत्यू झाल्याची खोटी माहिती पोलिसांना दिली. दरम्यान पोलिसांनी पाच दिवसात या प्रकरणाचा उलगडा केलाय.
धार्मिक, कला, सामाजिक, शैक्षणिक,
सांस्कृतिक, क्रीडा, साहित्यिक, राजकीय,
औद्योगिक,
प्रशासकीय, जिथे बातमी तिथे आम्ही.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी.
पाहत रहा फक्त आपलाआवाज. हाक तुमची, साथ आमची.